हो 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 हो. बघा, सुंदर असा सुंगी भारूड दोन झालं, लग्नाचा कार्यक्रम झाला, किती आनंदी आनंदी भारूड झालं महाराज. पण कसं असतंय, बाईच्या नादाला लागलं की प्रपंचाचं वाटोळ झालं महाराज. बरोबर आहे की नाही? कोणती बाई? वासनारूपी बाई. आपल्या प्रपंचातली स्त्री नसून कळलं तर भारूड आहे, वरच्या पॅकिंगला बोलायचं नाही. माल काय क्वालिटीचा आहे फक्त बघायचं. महाराज काय म्हणले? अरे बाईसाठी झुरणं बाईसाठी मरणं हे मर्दाचे काम नाही. अरे बचकत पाणी धरणं पाण्याचा ढीग करणं हे मर्दाचं काम आहे. बघा, वासनारूपी बाई आपल्या गावात आली, काय म्हणायचं? बाई आली या गावात, हिला घालावी मातीत, हिला घालावी मातीत.
बाई आली या गावात, हिला घालावी मातीत. बाई आली या गावात, हिला घालावी मातीत.
बाई आली या, बाई आली या, बाई आली या गावात, हिला घालावी मातीत. बाई आली या गावात, हिला घालावी मातीत.
बाई आली या गावात, हिला घालावी मातीत. बाई आली या गावात, हिला घालावी मातीत.
हो. कसं असतंय मंडळी, मुकदमाचं काय काम असतं आणि मुकदमाच्या हाताखाली जे टोळीत लोक असतात त्यांचं काय काम असतं? मुकदमानं सांगितलं आज बांधावर बसा, ऊस तोडायचा नाही, त्यांना घेणं देणं नसतो, हजेरी चालू असते त्यांची. फळात उतरायची गरज नाही, हजेरी चालू आहे, बांधावर आलं तरी हजेरी चालू आहे. कळलं तर भारूड आहे, ज्याचा त्याला कळलं पाहिजे. ह्या मामाने सांगितलं, कोणच्या मामा? ह्या मामाने, तुम्ही जुगलबंदी का सोडली म्हणले. मी म्हणलं महाराज मी मुकदम नाही टोळीच आज, त्यामुळं मला काही बोलता येत नाही, तुम्ही जसं म्हणाल तसं, टोळी मुकदम म्हणाल तसं आहे. हा, अरे पहिले दिवस बरे होते, गांधी नेहरूचे खरे होते, गळ्यात पुतळ्याची माळ होती, खळ्यात धान्याची रास रे होती. अरे लेकाईच्या धाकात होती, नतनी चार नाकात होती. पहिलं गडियाच ऐकत नव्हतं, बायकोच कधी ऐकत नव्हतं. पहिलं होतं, पण आता किती धिंगाणा घातला होता इथं. सारखा खांद्यावर हात काय टाकतोय, पळून काय जाऊन मिठी मारतोय तिला. किती धिंगाणा घातलाय महाराज. पूर्वी असं नसायचं, दोन दोन लेकरं होस्तूर बोलत नव्हती. विचारा त्या म्हाताऱ्याला पटकवाल्या मागच्या, खरं का खोटा? हा, दोन दोन लेकरं होस्तूर बोलत नव्हती पहिली माणसं. पूर्वीचा काळ वेगळा होता, पण आताचा काळ तसा राहिलेला नाही महाराज. बावल्यावरच तांदूळ पडल्यावर बावल्यावरच एकमेकाला चिमटे घेते ती. काय नवा उद्या कुळस्वामीला जायचं आहे, काकूला घेऊ का? उद्या कुळस्वामीला जायचं आहे, ताईला घेऊ का? नवा मग आपण दोघं जाऊया का? मग काय बघायचं महाराज, मागची होंडा हिरोला टाकीवर ढकलल. लय अवघड खेळ आहे. म्हणून आमच्या बहिणाबाईचं सुंदर असं गीत आहे. काय आहे? सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला ग सुखी आहे माझ्या गावाला. सांग ना देवी
सांगना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला.
सासरा माझा बाप परी, सासू माझी आई परी.
सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी.
सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला ग सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला ग सुखी आहे मी माझ्या गावाला.
सांगना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला.
प्रत्येकाने मगाजी छत्रपतीचं गुणगान गायलं. प्रत्येकाला वाटते छत्रपती असावे, पण शेजाऱ्याच्या घरात असावे. असं का वाटतं महाराज? अरे अंधार होत चालला, एक दिवा पाहिजे, आणि सध्याच्या कलियुगाला जिजाऊचा शिवबा पाहिजे. शिवाजी पाहिजे असेल तर आधी जिजाऊची निर्मिती झाली पाहिजे, गर्भामधली हत्या थांबली पाहिजे, तर शिवाजी जन्माला येईल. जर गर्भामधली हत्या नाही थांबली तर शिवाजी जन्माला येणार नाही महाराज. म्हणून अरे शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वान आणि आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. आनंदाने नांदत होत हिंदू मुसलमान.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वान. शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वान. आनंदाने नांदत होत हिंदू मुसलमान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
काळ्या राणी तिच्या रूपात चमकत होत सोन. काळ्या राणी तिच्या रूपात चमकत होत सोन. अशीच देखणी होती एक मुसलमानाची सून. अशीच देखणी होती एक मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान. त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान. आनंदाने नांदत होत हिंदू मुसलमान. आनंदाने नांदत होत हिंदू मुसलमान.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
हो.